हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Butter. Butterचा मराठीत अर्थ लोणी, लोण्यासारखा मऊ पदार्थ, खुशामत, लोणी लावणे किंवा खुशामत करणे होत आहे. Butterला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, My mother makes butter at home. दुसरा वाक्य आहे, She applied generous amount of butter on the bread. तिसरा वाक्य आहे, You can substitute oil for butter in this recipe. चौथा वाक्य आहे, The bank has to butter up investors. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.